कारण हेच आहे की तुमचं प्रॅक्टिस होईल, तुमचा सराव व्हावा. उद्या 19, 20, 21, 22 म्हणजे एक 2-3 दिवसानंतर मालवणच्या रेवतळे मैदानावरती देखील एक रबर बॉल, एक गाव एक संघ अशा धर्तीवरची ती स्पर्धा आहे. बक्षीस आहे 20,000 रुपये. महापुरुष रेवतळे मित्रमंडळ आयोजित ती रबर बॉल क्रिकेट स्पर्धा आहे. त्यामध्ये देखील कासार्डे गावाने सहभाग घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
चला या, आपण जाऊन बसूया बाउंड्री लाईनवर.
कारण अशा मैदान एक क्वचित काही ठिकाणी आढळून येतात ज्या पावसामध्ये तुम्हाला खेळायला 60 धावा आणि या 60 धावांचा पाठलाग, 61 धावा आता पाहिजेत राजा सावंत या संघाला, या पूर्ण करतील का?
बाबू बॅटिंग, बाबू ए बाबू बॅटिंग. हा तरी पण यो भैया तुमचे रन चेस करणार. हा 0. ओके. ए विकास बॅटिंग. हा आता मी जाते यांच्या पाटणा.
61 धावा. अमोल जमदाडे जवळपास कुठे असाल तर या ठिकाणी या.
हरूकोय नाही हो, जिंकून दे, जे चांगले खेळतं ते जिंकून दे.
अमोल जमदाडे 61 धावा पाहिजेत.
भैया मी चॅलेंज लावलंय, तू हे रन 2.3 ओव्हरमध्ये चेस करणारच.
धावांचा पाठलाग करण्यासाठी आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना आपण पाहतोय.
आणि बाबू म्हणता भैया का मी 0वर घेणार.
राजा देसाई आणि त्याच्या साथीला समीर पाताडे, हे दोन्ही आक्रमक शैलीचे फलंदाज मैदानामध्ये आपण पाहतोय सलामीसाठी.
अरे माझी इज्जत घालवायची ना भैया, माझी इज्जत घालवायची नाही. हा 2.3 ओव्हरमध्ये चेस कर या.
आणि निजी कोट्यातलं पहिलं संघाचं अनिवार्य पहिलं षटक फेकण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती.
हा राजो येईल हा शे म्हणा.
परबला देखील चेंडू मिळाला नाही.
अभि तुका कसं वाटतं, तू फायनलला गेलास तर?
यहाँ की जमाई है, खूबसूरत है, हसीन है, जवान.
म्हणजे कसं म्हणजे भारी वाटतं. श्रेय सगळा माझ्या
भारी म्हणजे नेमका कसा?
जी हाँ, जमाई है यहाँ के, वही बोल रहा हूँ.
पूर्ण टीमचा, विकास पाताडे, बाबूसाहेब
हां हां
यावेळी शट ऑफ बॉल, हवेत आहे चेंडू, क्षेत्ररक्षक आहे तिथे, त्याच्या डोक्यावरून चेंडू जाता जाता वाचवला.
आणि सगळे जे प्लेयर आहेत त्यांनी 100% योगदान दिलं आणि 100% क्षेत्ररक्षण असू दे, बॉलिंग असू दे, प्रथमेश पाताडे आपले सगळ्यांनी मस्त खूप म्हणजे खूप असं सुरेख म्हणजे बरं वाटलं फायनलमध्ये प्रवेश जाऊन पहिल्यांदा, म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा कुठेतरी.
चांगलं क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा टाळ्या वाजतील मित्रांनो. 3 धावा कंप्लीट केल्या गेल्या. रनिंग बिटवीन the wicket देखील खूप सुंदर आहे.
पहिला अगोदर जेव्हा एक गाव एक म्हणजे एक वाडी संघ असतो तेव्हा आम्ही देलकोवाडीमध्ये गेलो होतो फायनलला.
खूप छान running बिटवीन the wicket तुम्हाला बघायला मिळतंय.
आता सुमारे 4 वर्षानंतर आम्ही फायनलला जातो, बरं वाटतंय.
सुपर 9 3 धावा या ठिकाणी.
ओके, धन्यवाद.
रबर बॉल क्रिकेट स्पर्धा 2024च्या या पहिल्या पर्वाचा कोण होणार आहे विजेता?
अभि धुमाळची टीम आणि प्रणील शेट्टीची टीम गेली आता फायनलला. आता थोड्याच वेळात फायनल चालू होईल.
4 षटकांचा सामना होणार आहे आणि त्यासाठी कृपया तर पावसाळा सुरू झाला आणि पावसाळ्यामध्ये एक क्रिकेटचा आनंद आपल्याला घेता यावा या उदात्त हेतूने होऊ घातलेला हा क्रिकेटचा रणसंग्राम संजय देसाई साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली गणेश कृपा उत्कर्ष मंडळ कासार्डे बंडवाडी घेतो.
चला बघूया आता फायनल कशी काय होतं ती.
अंतिम सामन्याची नाणेफेकी कासार्डे गावचे माजी पोलीस पाटील निळकंठ पाताडे यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. 4 षटकांचा सामना होतोय आणि नाणेफेकी संपन्न होते. पप्या लाड यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांना विनंती करतो आमच्या अतिथी कक्षामध्ये आपण या. प्रणील शेट्टी क्रिकेट संघाने नाणेफेकी जिंकली आहे. अभि धुमाळ क्रिकेट टीमच्या विरोधामध्ये प्रणील शेट्टी क्रिकेट संघ आपल्याला अंतिम मेगा फायनलचा थरार खेळताना पाहायला मिळणार आहे आणि क्रीडा रसिकांना या सामन्याचा आनंद घेता येणार आहे. नाश्त्यासाठी 5000 रुपये आम्हाला मिळालेले आहेत, त्याबद्दल एकदा श्यामजी वाक्कर यांच्या एकमेकांच्या विरोधामध्ये लढताना आपल्याला पाहायला मिळतात.
फायनलचे अंपायर गणेश कोलते आणि तिकडे राजा सावंत.
नाणेफेकीचा कौल, नशिबाचा कौल प्रणील शेट्टी Cricket संघाने जिंकलाय.
गण्या, काय म्हणणार मॅच बद्दल, म्हणणार काय तुझा?
आणि श्यामसर, प्रणील शेट्टी Cricket संघ जवळपास पहिला सामनाच गमावणार होता, मात्र त्या सामन्यामध्ये प्रणील शेट्टीने जी फलंदाजी केली आहे ती अजूनही क्रीडा रसिकांच्या लक्षात आहे, मनामध्ये आहे.
मॅच आता उत्कृष्ट प्रमाणे चांगली होणार आहे. दोन्ही संघ तेवढ्याच ताकदीचे आहेत. दोघांकडेही बॉलर आहेत, बॅट्समन आहेत. मॅच रंगात येणार आहेत.
आणि तोच आत्मविश्वास घेऊन प्रणील शेट्टी
आज दिवसभर जो मॅच झालो ना त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणार?
मॅच अटीतटीची झाली.
या सामन्यामध्ये कशा पद्धतीचे प्रदर्शन करणार आहे.
हां,
मिलिंद पाताडे यांची जी टीम होती तिथून ज्या मॅची त्या अटीतटीच्या झाल्या, त्या आतापर्यंत अटीतटीच्याच झाल्या आहेत.
दुसऱ्या बाजूला अभिधुमाळ Cricket संघामध्ये विकास पाताडेने दर्जेदार फलंदाजी केली आहे, त्याचा देखील खेळ आपल्याला पाहायचा आहे.
फक्त आमचीच एक अपवाद आमची.
एक चांगलं प्रदर्शन, चांगला एक सामना क्रीडा रसिकांच्या भेटीला येत आहे. चला, सामन्याला सुरुवात करायची, अजिबात वेळ घ्यायचा नाहीये.
तुझा काय म्हणणार टुर्नामेंट बद्दल, तुझा काय म्हणणार?
दोन्ही टीमला विनंती आहे. आणि कमेंट्री बॉक्समध्ये पुन्हा एकदा आपण ऐकूयात आमचे ज्येष्ठ, वरिष्ठ आणि श्रेष्ठ
टुर्नामेंट छान झाली. मिक्स प्लेअर केल्यामुळं रंगत वाढली, प्लेयरांना चान्स मिळाला, नवीन नवीन बॉलर मिळाले,
कोणाचा पण सपोर्ट कोणाक पण भेटलो
मार्गदर्शक, खऱ्या अर्थाने
कोणाचा फायदा कोणाला मिळाले.
त्याच्यामुळे लोक सगळे थांबली.
ज्यांचं एक वेगळं समालोचन आपल्याला ऐकायला मिळणार आहे मराठी आणि हिंदीमधून.
सगळी लोक थांबली, सगळ्या वाडीतले एक एक पोरं खेळत असल्यामुळे सगळ्या वाडीतले प्रेक्षक इथे थांबले.
गोवा, कर्नाटक, रत्नागिरी, मुंबई आणि सिंधुदुर्गमध्ये यांचं समालोचन आपण
आणि आता या सामन्याबद्दल सांगायचं तर प्रथमेश गाडे आणि विकास
पाताडे,
युट्यूबच्या माध्यमातून सातत्याने ऐकत असतो.
पाताळ या दोघांवरती जो चालेल तो जिंकेल.
असे आमचे मार्गदर्शक मालवणच्या मोठ्या स्पर्धेमध्ये सातत्याने आम्हाला समालोचनासाठी ज्यांनी संधी दिली ते आमचे जवळचे सहकारी, तसेच देवली गावचे ते प्रथम नागरिक आहेत, सरपंच देखील आहेत आणि आमच्या
विकास पाताडेची टीम म्हणजेच अभि धुमाळची टीम. विकास पाताडे, प्रथमेश पाताडे, महावीर पवार, संकेत सावंत, श्रेयस इंदुलकर हे सगळे प्लेअर आहेत. आणि विकास पाताडे त्यांका काय नाही काय
जास्तीत जास्त 40च्या वर एकही रन देऊचो नाही, एवढी चांगली बॉलिंग करूची आणि फिल्डरांनी फिल्डिंग तेवढी चांगली करूची.
सिंधुदुर्ग समालोचन कमिटीचे ते अध्यक्ष आहेत. त्यांचं एक सुंदर बहादर समालोचन तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. तर जाऊयात कॉमेंट्री बॉक्सकडे, ऐकूयात श्यामजी वाक्कर सरांचा आवाज.
हा पुढचं बॅटिंगचं काय तर नंतर आपण बघूया. पहिल्यांदा 40 रन, जास्तीत जास्त 40च्या आतच थांबा.
तोपर्यंत मी अमोल जमदाडे काही वेळासाठी आपली रजा घेतोय. धन्यवाद.
एकच विकेट हवा हे पण सांग. चला, बेस्ट ऑफ लक तुमका सगळ्यांका.
धन्यवाद अमोल. पुन्हा एकदा बंडवाडीच्या या मैदानावरती मी श्याम वाक्कर तुमचं मनापासून स्वागत करतोय.
बाबू बेस्ट ऑफ लक, जिंका. हा हा, झिरो राव नो, ठीक आहे.
रील स्टार आमचे मनोज मयेकर म्हणजे लारा मयेकर यांचं मालवण हे युट्यूब चॅनल त्यांचं आहे.
विकास विकास
तू बॉल थंयच टाक, तू बॉल एखादो चांगलो मारत, एखादो मारत.
खूप चांगले चांगले व्हिडिओ असतात.
विकास, बेस्ट ऑफ लक.
ते तुमचं चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. ते सकाळपासून या स्पर्धेचा आनंद घेत आहेत.
सिरीज तुका जा.
मी त्यांच्याजवळ जरा जातोय.
आणि आता तिकडनं दोन बॅट्समन पण इलेत,
सकाळपासून त्यांचा आवाज देखील तुम्ही ऐकला नसेल.
प्रथमेश गाडे
चांगले कलाकार आहेत.
आणि राशिवटे.
मालवणमध्ये मामा वरेरकर नाट्यगृहामध्ये हल्ली एक छत्रपती शिवाजी महाराजांवरती एक नाटक झालं, त्या नाटकामध्ये देखील त्यांनी खूप चांगलं काम केलं.
रंजो काय ना माशी पण घेऊन इलो. अरे काय रे या, खय
समाधान. पहिल्या षटकाची समाप्ती झाली. पहिल्या
हे बघा,
मारलं
षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या
होय, मग ग्राउंडच्या खालच्याकडे, ग्राउंडच्या
काय?
बिनबाद 15 धावा.
खालच्या आंब्याखाली. होय रे, विद्याच्या
क्या बात है.
मी खाई नाही अलिबागवर ना.
शेवटची मॅच आहे. गणेश कृपा बंडवाडी यांच्या वतीनं आयोजित
विद्यादारात.
तू मस्त केलंस काय, आमचं फक्त बॉलिंगच जरा झाली.
संजयजी परब यांच्या संजयजी देसाई सरांच्या मार्गदर्शनाखाली या मॅचचं आयोजन गणेश कृपा बंडवाडी यांच्या वतीनं आयोजित आणि संजयजी देसाई सरांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं आयोजन नियोजन.
काय विषय, काय विषय नाही, काय विषय नाही तर होता रे असं काय विषय. तुका बॉलिंग बिलिंग भेटली नाही तर माका लय दुःख वाटलं लय, म्हणजे माका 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 दुःख झाला, लय दुःख झाला. इकडे काय दाखवतात नाही, इकडे सगळे विषय वेगळे आहेत.
खूप मजा येते.
हेना पण बॉलिंग मस्त टाकला संतान, ह्यो पण आमच्या टीममध्ये होतो, मस्त टाकला बॉलिंग, एक नंबर बॉलिंग टाकलास तू.
सकाळपासून जे प्रेक्षक आहेत, मी ज्यावेळी आलो मैदानामध्ये आणि त्या प्रेक्षकांमध्ये होतो आणि मॅच बघत होतो, एक प्रकारचा वेगळा आनंद, एक प्रकारचा वेगळा उत्साह त्यांच्यामध्ये होता प्रेक्षकांमध्ये.
हा, इकडे काय चालू आहे काय माहिती. हे कोण बसले? सुहास नकाशे.
ते बघायला खूप बरं वाटलं.
कारण मॅच खूप मजा होत आहे, खूप अटीतटीच्या मॅच होत आहेत.
काय नाही ना, शे पाऊस होतो ना, असं वाटतच नाही पावसाळी क्रिकेट सामन्यात ना.
शेवटच्या चेंडूपर्यंत जात आहेत मॅच.
अरे हे का ओळखते मी,
पुढे जाऊन मारताय चांगला शॉट, प्रयत्न होईल का?
हे का ओळखते मी.
यस, एक धाव देखील कंप्लीट केली जाते.
लोक बघा खय खय बसले, टेम्पो बिम्पो खै नाही खै झाळकटीत कवळकाटीत लोक बसलेत, गाडी बिडिओ नको, तुका लागू नाही.
विकास आलाय गोलंदाजीसाठी, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न करतायत की काय? नाही, 2 धावांवरती समाधान मानावं लागेल. प्रथमेश गाडे सुरुवातीला चांगली मॅच चालली होती दोघांमध्ये, आता मात्र चेंज झालाय, विकास आलाय गोलंदाजीसाठी.
बाबा तुझा काय म्हणणं आहे टुर्नामेंट बद्दल?
क्या बात है, क्रिकेट का ब्रह्मास्त्र जिसे कहते हैं, वो ब्रह्मास्त्र का इस्तेमाल किया, धीमी गेंद डाली, चतुराई भरी गेंद डाली और बल्लेबाज, ऐसे बल्लेबाज गोलंदाजीसाठी येतोय.
काय म्हणणं? ह्यो कोण रे, ओळखीच वाटता. अरे अरे बाबा
यावेळी वेगाने टाकलाय, जेवढा वेगाने तो टाकलाय 120च्या तेवढ्या पेक्षाही जास्त 140च्या वेगाने मी खेळेन, पण एकच धाव मिळेल.
काय म्हणतास, बरंच ना?
ही पावसाळी मजा आहे, पावसामध्ये ह्या गोष्टी होत असतात आणि पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा बघताना खेळाडू पडतात, परत उठतात, परत धावतात, ही बघण्याची वेगळी मजा आहे आणि ते प्रेक्षक बघण्यासाठी येतात.
अरे पाऊसच नाही, मजा येली पण पाऊसच नाही. पाऊस होतो रे नाही, काय म्हणता?
पाऊस पाहिजे होता, अजून मजा आली असती.
हो होतो पाऊस, आम्ही मालवण आहे. हा
तरी देखील षटकार चौकारांचा पाऊस झाला. जरी मैदानामध्ये पावसाने हजेरी लावली नाही, पण षटकार चौकारांचा पाऊस पडला. तीच मजा बघायला आपण येतो, ती मजा आम्हाला बघायला मिळाली.
बाळा तुझं काय म्हणणं या टुर्नामेंटबद्दल?
धावा झाल्या
आयोजन नियोजन एकदम अतिसुंदर होतं. मॅच
ओके.
18 धावा.
चालू आहे.
हां
माझा मित्र, माझा ग्रामपंचायत सदस्य
विकास काय बॉलिंग करतोय, बांधून ठेवलाय,
अभि धुमाळ.
अभि धुमाळ, परंतु
हां
अफलातून बॉलिंग केली आहे विकासने.
माझ्या वाडीतला प्लेअर असल्यामुळे मी सपोर्ट आता
संपूर्ण स्पर्धेमध्ये त्यांनी चांगली
हां
माझ्या प्रणील शेट्टीला करीन.
बॉलिंग केली आहे.
आणि
फुलटॉस चेंडू, स्लोवर वन चेंडू, चेंडू हवेत काय चांगलं क्षेत्ररक्षण त्याने केलं
या बॉल काय ऐला कॅच सोडला, कॅच सोडला,
हीच कॅच मॅचचं टर्निंग पॉईंट जाणार आहे.
आपल्या संघासाठी. धावा तर वाचवल्या
त्यामुळे स्कोर 50-55
आणि धावा
म्हणजे
या ठिकाणी
मिळाल्या
फायटिंग टोटल होईल.
फायटिंग टोल
ओके
2 धावा.
नक्कीच, पण आम्ही
नक्कीच ना?
धावसंख्या 20.
सपोर्ट तो जो प्रणील शेट्टी.
हां ओके.
दुसरं षटक चालू आहे. शेवटचा चेंडू घेऊन येईल तो विकास पाताडे. आतापर्यंत त्याने धावा दिल्या फक्त 5. अफलातून बॉलिंग केली विकासने, कमालीची बॉलिंग केली आहे. या मैदानामध्ये कमाल धमाल बेमिसाल असा परफॉर्मन्स दाखवलाय.
अरे सकाळी युट्यूब बांधलेला त्यांचा बंद झाला म्हणून मी चालू केले.
घरच्या मैदानावरती घरच्या प्रेक्षकांसमोर सर्वांची मन जिंकतोय तो विकास पाताडे.
सॉरी आम्ही हरला.
यावेळी ग्लान्स केलाय, चांगला शॉट, क्षेत्ररक्षक आहे, चांगलं क्षेत्ररक्षण करतोय, चांगलं क्षेत्ररक्षण झाले त्या ठिकाणी.
बघा प्रेक्षक खै खै बसलेत बघा, कसे कसे बसलेत, जे जागा भेटतात थंय.
2 षटकांची समाप्ती झाली.
अरे साळुंके साहेब तुम्ही आता पण इलास,
2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 22, 22 धावा, एका गड्याच्या बिनबाद 22 धावा.
काय झालं? अरे पुढे बघ, पडशील मरशील.
अजूनही 12 चेंडूचा खेळ बाकी आहे.
महावीर काय म्हणतो, बरं ना?
उरलेल्या 12 चेंडूमध्ये कमीत कमी 25 ते 30 धावा त्या गोलंदाजाने गोलंदाजी केली आहे स्पर्धेमध्ये की नाही हे आम्हाला तर गोलंदाजीसाठी आलाय रोहित.
पिलर आत्ताच दिलं वाटतं झोपेत ना उठून.
रोहितने चांगली बॉलिंग केली आहे आणि त्यामुळे हा संघ फायनल मध्ये प्रवेश करतोय.
संदीप सॉरी आम्ही मॅच हरला. काय
प्रणील शेट्टी अभि संघ उतरले होते, त्यातले हे आता 2 संघ उतरलेले आहेत, 12 संघ बाकी
काय करणार आता आमका, जेवढे जेवढे होत ना मॅच बघू तेवढे सगळे योग होय. हा सगळ्यांचे आहे ना, एकही माणूस चुकता कामा नये.
कोणता संघ पहिल्या क्रमांकावरती असेल?
चांगलं टायमिंग झालाय, चेंडूला पाठवलाय सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी.
षटकार. कोण तो? रावण. तू पण इला
मॅच बघितलं म्हणजे हा.
खैला
पावसाळी क्रिकेट स्पर्धा बघू गेले. बोल.
22 आणि या षटकाराची धावसंख्या झाली 28, 28 without loss.
काय म्हणता, बरोबर ना? काय करते, मॅच बघतो की?
Lofted shot to चेंडू बॉल स्लॉट मध्ये आणि त्याला पाठवलंय स्लॉट मध्ये 6 धावांसाठी.
आज बॅटिंग मस्त लिहायची, भारी मारला तो. ऑफ साईडला मारला ना तिकडे कव्हरवर ना, एक नंबर शॉट मारला. बाकी काय मी बघित लक्षातच राहिला आणि खैलो खैलो टीम काय काय समजतच नाही होता.
पुन्हा एकदा गोलंदाज, तो गोलंदाज रोहित जाधव. रोहित जाधवने कमालीची बॉलिंग केली, त्याचं स्वागत बघा काय केलंय.
हे आमचं बॅट्समन कदम, बाळकृष्ण कदम.
प्रथमेश
मग काय म्हणजे सकाळी त्यांना चांगली मस्त टाकला बॉलिंग होती, पण त्याची पण टीम हरली, काय पर्याय नाही त्याका.
जाडेजाचं नाव आहे. यावेळी उडावलाय, स्टँड अँड डिलिव्हर चेंडू, so elegant, so beautiful, looking like a wow.
हो एक मारला खरं, लय लांब मारला. अरे बाबा माझ्या, लय लांब मारला रावण्यान, लय लांब मारला.
और जाकर
आणि बॉलरचे कुठले गेलेत फाव.
झकास.
तुमका काय वाटतं या टुर्नामेंट बद्दल?
काय ती हिरवळ, काय ता क्रिकेट.
आणि कोण जिंकत?
थोड्या टायमाने सांगतो, फिरून या.
हा, तोपर्यंत मॅच संपली, तोपर्यंत मॅच संपली.
आता मात्र रोहित 2 चेंडूवरती आक्रमकता दाखवली आहे याने.
निलू एकटोच बसलो काय रे? एकटोच एकटोच
रापचिक शॉट खेळले या मैदानामध्ये.
वॉशिंगवर गेलेलो नाही, निलू कामा गेलेलो.
अफलातून बॅटिंग. ही यावेळी बॉल आलाय,
आमचे मित्र प्रवीण गायकवाड हे पण आहेत मॅच बघू. कधी आताच? तुम्ही काय म्हणतात,
पंचांचा इशारा वाईट बॉलचा.
आता आलो हो बरं ठीक.
बरंच ना, एकदम मजेत?
हो मजेत. माशाचे पण करतात, ह्याचे पण सगळं चालू आहे सध्या.
हां, सगळं आपल्या आजूबाजू जा काय चालताना सगळं करायचा.
थोडासा लेग स्टंपचा बाहेरून येणारा चेंडू होता.
माशावर सगळ्यांचा जोर आहे जास्त.
पंच आपल्या दोन्ही हात समांतर एक धाव अवांतर म्हणजे
कधी हे दोन पत्रकार चालले, पप्प्या सावंत आणि सचिन राणे.
कडक 4 धावेचा येतोय.
हो, श्रेयस इंदुलकर पण माझ्या वाडीतलो प्लेअर, ह्या अभिधुमाळाच्या टीममधनं खेळायचा.
धावसंख्या
अभिच्याच ना?
39, 39 धावा.
होय. हां, काय म्हणतो श्रेयस? मस्त, तू फायनलला गेलास, कसं वाटतं?
अजूनही
बरं वाटतं ना?
खेळ बाकी आहे.
बरं वाटतं ना? एक नंबर ना? काहीतरी तुका चार पैसे भेटती, 10,000 बक्षीसा.
या षटकातील 3 चेंडूचा खाली आहे 39, 39 धावा.
हे बघा मस्त वातावरण आमच्या गावात. लोक खय खयत बघा,
2 षटकामध्ये लढा 22 धावा होत्या आणि त्यानंतर या षटकामध्ये 3 चेंडूमध्ये 17 धावा आल्या.
खय खय झोपतो गाडी बिडीवर ना. आणि चांगलेच मारला
टाकली पण त्यानंतर मात्र हा डॉट बॉल आला. प्रथमेश काय करतोय?
रावणान, मारला लय लांब बॉल. बघा मी चालले हाणू धावत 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 धावत. हो बघा बॉल टाकले मैदान बघा खया
धावसंख्या
मैदान खया बॉल एवढा लांब इलो.
46 धावांमध्ये
हाय गायस, आम्ही आता इला बंडवाडीत. बाबून चांगलेच मारला.
इससे बढ़िया सौदागर क्या हो सकता है? लाजवाब ना सूरज संकेत सावंत ने बस सिर्फ अपनी टीम की जरूरत देखी.
Babu on fire, Babu on fire. बाबून चांगलेच मारला ना.
शाबाश शाबाश.
समीकरण बदलले श्याम सर. 56 धावांची आवश्यकता होती. पहिलं षटक नफा तुझं आणि दुसऱ्या षटकात
किती बोलात?
5 बॉलात
25 रन. ये ना.
सौरभ देसाई आलेले दोन सौरभ देसाईच्या बॅटमध्ये आलेला चौकार.
काय मेल्या बाय ब्या, काय मेल्या बाय ब्या, काय मेल्या बाय ब्या.
कहाणी में ट्विस्ट सामन्याला बदलवलाय.
काय मॅचीचा सुखदुःख काहीच नाही फोनवर.
त्यावेळेला क्रीडारसिकांच्या मनामध्ये प्रश्न होते, या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये कोणती दोन संघ जाणार आहेत. खरं तर संघ मालकांमध्ये स्पर्धा लागली होती की माझा संघ अंतिम फेरीमध्ये जाणार आहे, माझा संघ हा ही स्पर्धा जिंकणार आहे, दावेदार ठरणार आहे.
अरे मान्यवर बसले तिकडे.
मात्र इतर सगळ्या संघांवरती मात करत दोन संघ मालकांचे संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झालेत. एका बाजूला प्रणील शेट्टी यांच्या मालकीचा संघ आहे आणि हे दोन संघ एकमेकांसमोर लढत असताना अभि धुमाळ क्रिकेट संघासमोर आता मात्र लक्ष राहिलंय. 12 चेंडूंचा खेळ आहे आणि विजयासाठी 26 धावांची आवश्यकता आहे. फरार चौका.
चौकार. अरे अभि, अरे फायनल तुझीच. अरे 100%, 100%.
4 धावांनी धावसंख्या पुढे गेली आहे 34 वरती. विजयासाठी आता मात्र 22 धावांची आवश्यकता आहे.
अरे ए तू
11 चेंडूंचा खेळ आहे. खर तर हर्ष उल्हास सौरभ देसाईने
ए ए अरे या ग्राउंड हा, ग्राउंड. अरे या ग्राउंड हा. अरे लाईन ती बघ तिकडे या.
चेहऱ्यावरती आम्हाला खुशी पाहायला मिळते. हर्ष उल्हास आहे, खुशीचं वातावरण आहे, खेम्यामध्ये जल्लोष आलाय. सौरभ देसाई आज क्या खा के आए हैं? लाजवाब फलंदाजी आहे.
8 बॉल 12 रनची गरज.
खर तर प्रणील शेटे क्रिकेट संघाच्या गोलंदाजाने सौरभ देसाई पाहायला मिळाला. मात्र राशीव टेकडे देखील चांगला अनुभव आहे. आणि सौरभ देसाईने उडवले फलंदाजाचे 5 दिवसाचे फाव.
समीकरण बदललंय. 7 चेंडूंचा खेळ आहे, 6 धावांची आवश्यकता आहे.
अरे अबे
7 चेंडू 6 धावा हे समीकरण आहे.
किती रे?
आता मात्र टर्न होऊ शकतो, मात्र जिंकण्याची जिद्द तुमच्यामध्ये असली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही मनामधून हरत नाहीये जीवनामध्ये तुमचा कोणीही पराभव करू शकणार नाहीये. तुम्ही मनामधून जिंकणं गरजेचं आहे. 7 चेंडूंचा खेळ आहे आणि विजयासाठी जर पाहिलं तर 6 धावांची आवश्यकता आहे. धीम्या गतीचा बॉल, दर्जेदार चेंडू आहे. बादल चौधरींच्या भाषेत सांगायचं तर रानलान टोपवर आणि वाढलान वाटीवर अशा पद्धतीचा चेंडू आपल्याला. सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, आजी माजी सगळे पदाधिकारी, सगळ्या वाडींचे वाडी प्रमुख, तसेच युट्यूबचे आमचे guru patade साळुंखे, सगळ्यांना विनंती आहे, सगळे संघ मालकांना विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. सामना अगदी डोलायमान स्थितीमध्ये आहे. सामना अजूनही जिंकण्याची जिद्द तुमच्यामध्ये असली पाहिजे. 6 चेंडूंचा खेळ आहे, 6 धावांची आवश्यकता आहे आणि गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज आहे पांचाळ, गोलंदाजी मार्गवरती आहे. राहुली भाऊ यांना देखील विनंती, आपण मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. 6 चेंडू 6 धावांची आवश्यकता होती. डॉट बॉल आलाय, टिंब चेंडू आहे, समीकरण बदललंय. 5 चेंडू 6 धावांची आवश्यकता आहे. संकेत सावंत यावेळेला चुकीचा फटका आहे काय पाहावं लागणार. चेंडू बराच का हवेमध्ये आहे. बालचंद्र पांचाळ चेंडूपर्यंत जाणार आहे का? पहिली धाव तर प्रचंड वेगात आहे. 2 धावांची लहर पाहायला मिळाली आहे. संकेत सावंतने, शुभम देसाईने वन हँडेड सामना फिरवले काही पाहावं लागणार आहे. मात्र जोपर्यंत शेवटचा बॉल टाकला जात नाहीये तोपर्यंत भाकीत करणं अवघड आहे. पाण्याने अंघोळ करणारे फक्त आपला पोशाख बदलतात आणि घामाने अंघोळ करणारे इतिहास बदलतात. सामना जर टाय झाला तर सुपर ओव्हरचा सामना होणार आहे. व्हाईट बॉल पंच कळवत आहेत, समीकरण बदललंय. 4 चेंडूंचा खेळ आहे, 3 धावांची आवश्यकता आहे. दोन्ही संघांच्या संघनायकांना, संघ मालकांना विनंती आहे, सामना जर टाय झाला तर अंतिम सामना सुपर ओव्हरचा होणार आहे. यावेळेला बॉल ताकद देण्याचा प्रयत्न इथे पाहायला मिळाला आणि हा फटका सीमारेषा पलीकडे गेलाय का हे पाहावं लागेल की झेल टिपलाय
नाही कॅच आहे, ए ए कॅच आहे, ए ए कॅच घेतला रे. अरे बाबा कॅच घेतला रे, कॅच घेतला ना.
आणि यावेळेला अप्रतिम झेल टिपलाय.
ये ये पाटी.
कहानी में फिर से ट्विस्ट आया है.
अरे कॅच भारी घेतला ना.
गिरीश राशिवटेने टिपलेला झेल प्रणील शेट्ये Cricket टीमला विजय मिळवून देईल का हे आपल्याला पाहायचं आहे.
बॉम्ब मारता. हे का वाटलं मॅच जिंकला.
कारण मी सुरुवातीला सांगितलं, प्रणील शेट्ये Cricket संघ हा पहिल्या सामन्यामध्येच पराभूत होणार होता. मात्र प्रणील शेट्येने जी फलंदाजी केली, त्या प्रणील शेट्येने जी 2 सामन्यामध्ये फलंदाजी केली, या 2 खेळाडूंच्या जोरावरती फलंदाजीवरती हा संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झालाय.
बाबू आउट झालो. अरे चांगलं मारला तो चांग. अरे बाबू मस्त मारलं तू.
सामन्यामध्ये आता मात्र पुन्हा एकदा बदल, 3 चेंडूंचा खेळ आहे, 3 धावांची आवश्यकता.
नाही चांगलंच मारलं.
कोणाचे वाजणार 3-13?
कोण होणार विजयाचा शिल्पकार, कोण होणार पराभवाचा जिम्मेदार? 3 चेंडूंचा खेळ. गणेश कृपा उत्कर्ष मंडळ कासार्डे बंडवाडी आयोजित रबर बॉल पावसाळी क्रिकेट स्पर्धा 2024च्या पहिल्या पर्वाचा कोण होणार हकदार, कोण होणार प्रबळ दावेदार, कोणापासून विजय जाणार दूर आणि कोण जिंकणार या सामन्यासह ही संपूर्ण मालिका. याच्यामध्ये अवघ्या 3 चेंडूंचं आहे अंतर. 3 चेंडू आणि गोलंदाज तयार आहे. 3 चेंडू आणि 3 धावा हे समीकरण आहे. धीम्या गतीचा बॉल इथे पाहायला मिळालाय. दर्जेदार चेंडू आहे आणि आपली विकेट सरेंडर करावी लागणार आहे प्रथमेश पाताडेला. टिंब चेंडू आहे. 2 चेंडू आणि 3 धावा हे समीकरण आहे. मी सुरुवातीला सांगितलं, जरी अभि धुमाळ क्रिकेट संघ हा विजयाच्या दिशेने वाटचाल करत असला तरी देखील प्रणील शेट्ये क्रिकेट संघातील जो गोलंदाज आहे, जे क्षेत्ररक्षक आहेत, ते अजिबात हार मानायला तयार नाही आहेत. आणि आज असं वातावरण आहे का की पावसाळी क्रिकेट स्पर्धेमध्ये सौरभ देसाई आणि राजकारणामध्ये संजय देसाई. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहे. काय करणार आहे? 2 बॉल 3 धावांची आवश्यकता. बॉलर बॅट नाहीये. इथे विकेट जाणार आहे का पाहावं लागणार आहे. काय घडणार आहे? विकेट गेली आहे. शेवटचा बॉल, 3 धावांची आवश्यकता. लहरों से डरकर नैया कभी पार नहीं होती, मेहनत करने वालों की झोली कभी खाली नहीं होती, यूं ही कुछ किए बगैर कभी जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नाहीये. ज्यांना हृदयाचा आजार आहे त्यांनी आपले डोळे बंद करून घ्या. हाय व्होल्टेज ड्रामा होणार आहे. हृदयाचे ठोके वाढले आहेत. फलंदाजाच्या हृदयाचे ठोके चेक केले, गोलंदाजाच्या हृदयाचे ठोके जर चेक केले तर 72 वरून 172 झालेले आहेत. कारण हा सामना प्रणील शेट्ये बनाम अभि धुमाळ असा न राहता आता मात्र हा सामना सचिन पांचाळ, संजय पांचाळ आणि सौरभ देसाई असा मात्र आता हा सामना राहिलाय. ज्याचा खेळ सरस होणार आहे त्याचा संघ सामना जिंकणार आहे. कोण होणार आहे कोणावर भारी? शेवटचा बॉल आणि शेवटच्या बॉलवरती 3 धावांची आवश्यकता. सामना टाय झाला तर सुपर ओव्हर, मात्र सुपर से भी ऊपर वाला ये मुकाबला. समोरच्या दिशेने उडवलं आणि सौरभ देसाई. आता मात्र संजय डी देसाई साहेबांना खिशामध्ये हात घालावा लागणार आहे. हर्ष उल्हास आहे, जल्लोष आहे. अभि धुमाळ क्रिकेट संघाने सामना जिंकलाय. चला सगळ्या प्रेक्षकांना विनंती, अजिबात कोणी घरी जायचं नाहीये. प्रेक्षकांना विनंती आहे.
खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये श्यामजी वाकर आणि त्यांचे सहकार्य आपण उपस्थित झाला त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
ओय ओय,
सगळ्या मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. प्रणील शेट्टी आणि अभि धुमाळ प्रदर्शन केलं मात्र अंतिम सामन्यामध्ये त्यांचे संघ अभि धुमाळ Cricket संघाने खूप चांगलं प्रदर्शन केलं, चांगलं प्रदर्शन केलं त्याबद्दल प्रणील शेट्टी Cricket संघाचं देखील मनापासून कौतुक आहे. दोन्ही संघांना आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात आणि बक्षीस वितरण सोहळ्याकडे आपण वळणार आहोत आणि यानंतरचा आवाज आपण ऐकूयात.
अरे ना रे, अरे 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 त्याने कॅच कसं घेतला? हा
धन्यवाद.
नाही पण कॅच पण भारी, अरे पण कॅच पण भारी घेतला ना मेले.
ही चाललेली स्पर्धा पावसाळी क्रिकेट स्पर्धा 2024 चा हा थरार रणसंग्राम आणि रणसंग्राम शेवटच्या चेंडूवर आपल्याला पाहायला भेटला.
अभि अभि
एक चेंडू 3 धावांची गरज होती आणि या 3 धावांची गरज असताना सौरभ देसाई नावाचं वादळ मैदानात गोंगावलं आणि शेवटच्या चेंडूवर रोमहर्षक विजय मिळवून दिला तो संघ मालक अभि धुमाळ. या टीमचा, या संघाला, संघ मालकाचा आज या बंडवाडीच्या भव्य दिव्य पटांगणावर अपराजित विजेता संघ ठरतोय तो अभि धुमाळ व उपविजेता संघ यांनी या आधीच्या सर्व सामन्यामध्ये खरोखरच एक नेत्रदीपक खेळी केली. तो उपविजेता संघ ठरतोय प्रणील शेट्टी यांचा.
एक नंबर मॅच झाला ना.
दोन्ही संघांचं कौतुक व सहभागी सर्व संघ मालक, सर्व खेळाडू, सर्व कासार्डे गावातील सर्व ग्रामस्थ, आजूबाजूच्या गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व ग्रामस्थ मंडळी, सर्वांचं मनपूर्वक आम्ही आभारी आहोत. यानंतर लगेचच बक्षीस वितरणाला सुरुवात करतोय. सर्व कासार्डे गावातील व आजूबाजूच्या सर्व गावातील मान्यवर व्यक्तींना विनंती असेल की आपण या समोर खुर्च्या मांडल्या. यानंतर मान्यवर डीजेच्या स्वरूपात आपल्याला एक गाणं वाजणार आहे.
हे मी प्यायला घे ना.
सर्व क्रीडा चाहत्यांना विनंती असेल की आपण या गाण्यावर या स्पर्धेचा मनोरंजनात आनंद लुटा, या गाण्यावर आपण या विजयाचा जल्लोष करा अशी मी आपल्याला सर्व.